amravati_daryapurbus मार्गावर आज दुपारी एक धक्कादायक प्रकार घडला आहे. दर्यापूर आगाराची एक एसटी बस अचानक रस्त्यावर बंद पडली आहे, ज्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल झाले. जाणून घेऊया सविस्तर वृत्त. amravati_daryapurbus राज्य महामार्गावर एक फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता हर्षराज कॉलनीजवळ दर्यापूर आगाराची एम एच चाळीस वाय पंचावन्न त्रेपन्न या क्रमांकाची एसटी बस अचानक बंद पडली. प्राथमिक माहितीनुसार बसचा एक्सल तुटल्याने हा प्रकार घडलाय. या घटनेमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे आणि प्रवाशांचे प्रचंड हाल झालेत आहे. बसमध्ये प्रवास करणाऱ्या चाळीस प्रवाशांना पर्यायी बसमध्ये हलविण्यात आले आहे. या प्रकारामुळे प्रवाशांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. ग्रामीण भागात प्रवास करणाऱ्या प्रवाशांना अनेकदा जुन्या भंगार बसमध्ये प्रवास करावा लागतो, असे सांगत संतप्त प्रवाशांनी परिवहन मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर प्रवाशांनी एसटी महामंडळाच्या प्रशासनावर नाराजी व्यक्त केली असून ग्रामीण भागात सुस्थितीत बसेस देण्याची मागणी जोर धरू लागली आहे.